मनोज जरांगे पाटील यांचे पुढील उपोषण येवला तालुक्यातील पुरणगावात घ्या असा ग्रामस्थांनी ग्रामसभेत केला ठराव. मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषण सुरू केले होते. या दरम्यान त्यांची प्रकृतीही खालावली होती. काही कारणास्तव त्यांनी सध्या हे उपोषण मागे घेतले असून पत्रकारांशी बोलताना जरांगे पाटील म्हणाले होते की पुढचे उपोषण मला येवल्यात घेण्याची वेळ आली तरी ती घेणार. त्यामुळे येवल्यातील उपोषणासाठी सर्व परवानग्या व सेवा पुरवण्याची जबाबदारी पुरणगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी स्वीकारण्याची तयारी दाखवली असून यासाठी ग्रामपंचायत पुरणगाव व एरंडगाव खुर्द ग्रामपंचायत यांनी ग्रामसभा घेऊन तसा ठराव केला आहे. या प्रसंगी हबप श्याम महाराज ठोंबरे, सरपंच कल्पना ठोंबरे, एरंडगाव येथील शिवाजी खापरे, शिवनाथ ठोंबरे, किरण चरमळ आदी ग्रामस्थ व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक मराठा, एक मराठा. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो.
उपोषणाला पुरणगाव येथे आमच्या ग्रामस्थांच्या आणि ग्रामपंचायतच्या वतीने मी पूर्ण पाठिंबा देत आहे.
आता जरांगे पाटलांना मानाचा मुजरा. जरांगे पाटील उपोषणाला बसल्यापासून प्रवीण दरेकर असेल, प्रसाद लाड असेल, यांनी आमदारकीच्या हव्यासापोटी समाजाची गद्दारी केली, समाजाच्या विरोधात त्यांनी भूमिका घेतली. त्यानंतर लाड घोट्या तो सदाभाऊ खोत असेल, आमदारकीसाठी त्यांनी मराठा समाजाशी विद्रोह केला, द्रोह केलेला आहे. तर समस्त पुरणगावकरांच्या वतीने, सकल मराठा समाजाच्या वतीने मी प्रथमतः त्यांचा जाहीर निषेध करतो. <coughs> जरांगे पाटील जर पुरणगावमध्ये येवला तालुक्यात जर उपोषण करत असेल तर सकल पुरणगावकरांच्या वतीने मी जरांगे पाटलांना आवाहन करतो, पाटील तुम्ही पुरणगावला उपोषणाला या. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची कसर हे ग्रामस्थ, हे गावकरी ठेवणार नाही. मोठ्या ताकदीनं तुमच्या पाठीमागे उभे राहतील. त्यानं राहण्याची व्यवस्था असेल, पार्किंगची व्यवस्था असेल, सर्व गोष्टी ग्रामस्थ मोठ्या ताकदीने या ठिकाणी उभं करतील.
येवला तालुक्यामध्ये पुरणगाव येथे जर उपोषण या ठिकाणी जर झालं तर जरांगे पाटलांच्या उपोषणाला सकल मराठ्याचा जाहीर पाठिंबा राहील आणि पुरणगाव सर्वच गोष्टींनी खऱ्या अर्थाने मदत करायला खऱ्या अर्थाने तयार आहे.